नमस्कार, मी स्वप्नील पाटील आणि आपण वाचतोय रवींद्र ठाकूर लिखित धर्मयुद्ध ही कर्णाच्या जीवनावर आधारित कादंबरी. वाचूयात भाग चौथा. द्रोणाचार्यांचे कौतुकोद्गार ऐकायला उत्सुक असलेल्या कानांवर वेगळे शब्द आदळले होते. सर्वांचे डोळे प्रेक्षणगृहाच्या प्रवेशद्वाराकडे वळले, कारण ते शब्द तिकडूनच आले होते. प्रवेशद्वारात उभ्या असलेल्या त्या तरुणानंच ती हाक दिली होती आणि आता दंड थोपटत तो आखाड्यात उतरला होता. त्याचे भरदार रुंद खांदे वृषभासारखे डौलदार होते. त्यावर काळा करंद कुरळा केश कलाप रुळत होता. मावळत्या सूर्यकिरणांच्या प्रकाशात त्याचं बलदंड गौर शरीर तप्त सुवर्णासारखं झळालत होतं. त्याची उंच सडसडीत शरीरयष्टी, कसलेले स्नायू पाहता क्षणी नजरेत भरत होतं. त्याच्या बलशाली बाहूंमधून सामर्थ्य प्रस्फुटित होत होतं. तेजस्वी गौर चेहऱ्यावर निर्भयता नांदत होती, तर त्याच्या डोळ्यांमध्ये प्रतिस्पर्ध्याला आव्हान देणाऱ्या सिंहाचं धाडस दिसत होतं. त्याच्या हालचालींमध्ये विजेचं चापल्य होतं, तशी वाघाची सावधगिरीही जाणवत होती. तो आगंतुकपणे प्रेक्षणगृहात शिरला होता यात शंकाच नव्हती, परंतु तो विचार करायला वेळच मिळाला नाही. तो काय करतो आहे याकडेच सर्वांचं लक्ष वेधलं गेलं. त्याची तडफ, त्याच्या वेगवान हालचाली हे सारं पाहून संपूर्ण प्रेक्षणगृह जणू भांबावून गेलं होतं. सर्वांना एकच प्रश्न पडला होता, अर्जुनासारख्या सर्वश्रेष्ठ धनुर्धराला आव्हान देणारा हा वीर आहे तरी कोण? द्रोणाचार्य, कृपाचार्य यांच्याकडे पाहून त्यानं औपचारिक प्रणाम केला आणि मोठमोठी पावलं टाकत तो थेट व्यासपीठावर चढून अर्जुनासमोर उभा राहिला. द्रोणाचार्यांकडे पूर्ण दुर्लक्ष करत सरळ अर्जुनाला उद्देशून तो म्हणाला, अर्जुना, आता तू प्रकट केलंस त्यापेक्षा अधिक कौशल्य मी दाखवू शकतो. हे पहा. असं म्हणत त्यानं धनुष्यावर प्रत्यंचा चढवली आणि बाण चढवून आकाशाकडे पाहिलं. उंच आकाशात एक ससाणा तरंगत होता. त्याचा वेध घेत तो म्हणाला, तो ससाणा पाहिलास? आधी त्याला इथं हजर करतो. दुसऱ्याच क्षणी धनुष्यातून बाण सुटला आणि काही क्षणातच आकाशात संथ घिरट्या घालणारा तो पक्षी फडफडत खाली कोसळला. टाळ्यांचा प्रचंड कडकडाट झाला. अनेकांच्या मुखातून उत्स्फूर्त कौतुकोद्गार बाहेर पडले. कोण कुठला तरुण प्रेक्षणगृहात शिरतो काय? द्रोण शिष्य अर्जुनाला आव्हान देतो काय? आणि क्षणार्धात अचूक वेध करून आकाशातला पक्षी जमिनीवर आणतो काय? सारच अनपेक्षित घडलं होतं. त्या तरुणाचं नाव माहीत असतं तर कदाचित त्याच्या नावाचा जय जयकारही झाला असता.
परंतु त्याचं नाव कोणालाही माहिती नव्हतं. त्याच्या प्रत्येक हालचालीतली सहजता डोळे खिळवून ठेवत होती. धनुष्य बाजूला ठेवून त्यानं आता आखाड्यात उडी घेतली. अश्वारोहण, गजारोहण, खग्गयुद्ध, गदायुद्ध, एका नंतर दुसरं अशी कितीतरी कौशल्य तो दाखवू लागला. ते असामान्य कौशल्य पाहून पौरजन टाळ्यांचा गजर करू लागले, त्याला प्रोत्साहन देऊ लागले. एका अनोळखी तरुणाचं ते असामान्य धाडस आणि त्याचा तो डोळे तिपवून टाकणारा अर्जुनापेक्षाही वरचढ असा पराक्रम पाहून युवराज दुर्योधनाला तर आनंदाच्या उकळ्या फुटल्या. भीमार्जुनाचा पराक्रम पाहून काळवंडून गेलेलं त्याचं तोंड उजळून निघालं. अर्जुनाला आव्हान देणारा वीर जगात होता आणि तो याच आखाड्यात अगदी त्याच्या डोळ्यासमोर हस्तिनापूरच्या पौरजनांना आपलं असामान्य शस्त्रकौशल्य दाखवत होता. अधिक उशीर न करता त्याचं अभिनंदन करायला पाहिजे होतं आणि शक्य झालं तर आज नव्हे याच क्षणी त्याच्याशी मैत्री करायला पाहिजे होती. कृपाचार्यांच्या नजरेखाली धनुर्विद्या शिकणाऱ्या सूत मुलांमध्ये त्या तरुणाला त्यानं पाहिलं होतं. त्याच्या सडसडीत परंतु पिळदार अशा बलदंड देहयष्टीने आणि धनुर्विद्येतल्या कौशल्यानं त्याचं लक्ष वेधून घेतलं होतं. परंतु तो कोण, कुठला याची चौकशी करायची कधी गरजच भासली नव्हती. न राहून दुर्योधन आखाड्यात उतरला आणि आत्मविश्वासानं त्या तरुणाला मिठीत घेत तो म्हणाला, शाबास शाबास सामर्थ्यशाली वीर तरुणा, कुरूंच्या राजधानीत तुझं स्वागत आहे. मी युवराज दुर्योधन आणि आमचं कुरुराज्य तुझी आज्ञा ऐकण्यासाठी उत्सुक आहे. कर्ण म्हणाला, युवराज, मी तुझा आभारी आहे. मी वसुषेण कर्ण, अंग देशातील चंपानगरीहून मी आलो आहे. युवराज, तुझ्या कृपेशिवाय मला आणखी काही नको. कर्णाच्या भरदार खांद्यावर आपला आश्वासक हात ठेवत दुर्योधन पुढे म्हणाला, अरे अरे, तुझ्यासारखा मित्र मिळायला भाग्य हवं. तुला काय हवं ते सांग. आज मी तुझ्यावर प्रसन्न आहे. युवराज, तुझं हे प्रेम असंच राहो. अर्जुनाशी द्वंद्व युद्ध करायची संधी मिळावी मला, एवढीच माझी इच्छा आहे. काय घडतं आहे हे कळायच्या आत खूप काही घडून गेलं होतं. आचार्य द्रोण आता पूर्ण भानावर आले होते. त्या तरुणाचा तो धृष्टपणा थांबवायलाच पाहिजे होता. आचार्यांचा संताप झालेला पाहून आता अर्जुनाला धाडस आलं.
त्या तरुणाचा तो आगंतुकपणा त्यालाही फारच असह्य झाला होता. दुर्योधन आणि त्याच्या भावांनी वेढलेला तो तरुण आता सर्वांच्याच नजरेत भरू लागला होता. आपल्या विजयाच्या वाटेत उभ्या असलेल्या या तरुणाला पाहून अर्जुनाच्या अंगाची आग आग झाली. झटकन खांद्यावरचं धनुष्य हातात घेत कर्णाला उद्देशून तो म्हणाला, उगाच बडबडू नकोस. इथं तुला कुणी बोलावलं नव्हतं. आगंतुकपणे जाऊन तोंड खुपसणाऱ्यांची काय गत होते ते तुला आता दिसेलच. अर्जुनाच्या डोळ्याला डोळा भिडवत तेवढ्याच बाणेदारपणे कर्ण म्हणाला, फार चढून जाऊ नकोस. तू ज्या युद्धशाळेचा विद्यार्थी आहेस त्याच युद्धशाळेचा मीही एक विद्यार्थी आहे. इथं तुझं एकट्याचं कौतुक ते कशाला? प्रेक्षणगृह सर्वांसाठी आहे. ज्याच्या बाहूत सामर्थ्य असेल तोच सर्वश्रेष्ठ ठरेल. फार चर्चा कशाला? शब्द हे दुबळ्यांचं शस्त्र असतं. वीर असशील तर धनुष्यबाण घेऊन सामोरा ये अर्जुना. कर्णानं दिलेलं आव्हान तत्क्षणी स्वीकारत अर्जुन म्हणाला, तुला मरायची एवढीच घाई असेल तर मी युद्धासाठी सिद्ध आहे. अर्जुनानं घाईघाईनं आचार्यांना वंदन केलं, गळाभेट घेऊन भावांच्या शुभेच्छा घेतल्या आणि द्वंद्व युद्धासाठी सज्ज झाला. तोवर दुर्योधनाच्या आणि त्याच्या भावांच्या शुभेच्छा स्वीकारून कर्णही आखाड्यात उतरला. तेवढ्यात इतका वेळ अस्वस्थपणे उभे असलेले कृपाचार्य एकदम पुढे येऊन म्हणाले, थांबा. हे द्वंद्व होण्यापूर्वी काही गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत. राजपुत्र अर्जुन कुरुकुलाचा वंशज आहे, क्षत्रिय राजपुत्र आहे. उच्च कुलात जन्मलेले क्षत्रिय उच्च कुलोत्पन्न क्षत्रियांशीच युद्ध करतात. ज्यांचं ज्ञातिकुल माहीत नाही अशा कुठल्याही आडवाटेच्या वाटसरूशी नव्हे. आणि एवढं बोलून किंचित काळ थांबलेले कृपाचार्य कर्णाकडे वळून पुढे म्हणाले, सामर्थ्यशाली वीर तरुणा, तू कुठल्या तरी उच्च कुलात जन्म घेतला आहेस हे निश्चित. तुझ्या जन्मानं विभूषित झालेल्या त्या थोर कुलाचं नाव सांगून सभाजनांची जिज्ञासा तृप्त कर. त्यानंतरच या द्वंद्व युद्धाला प्रारंभ होऊ शकेल. अतिवृष्टीनं वाकलेल्या कमलपुष्पासारखी कर्णाची मान एकदम खाली झुकली. काय पण शब्द आहेत. तुझ्या जन्मानं विभूषित झालेल्या त्या थोर कुलाचं नाव सांगून सभाजनांची जिज्ञासा तृप्त कर.
कर्ण निरुत्तर झालेला पाहून कृपाचार्य म्हणाले, तू माझ्या युद्धशाळेत विद्या ग्रहण केली असशील तरी तुझ्या कुलगोत्राचा परिचय मला नाही आणि तूही तो कधी दिला नाहीस. अर्जुन क्षत्रिय राजपुत्र आहे आणि क्षत्रिय राजपुत्रच त्याच्याशी युद्ध करू शकेल. आता अधिक विलंब करू नकोस. तू कुठल्या देशाचा राजपुत्र आहेस ते सांग. कर्ण काहीच उत्तर देत नाही किंवा देऊ शकत नाही असं पाहून कृपाचार्य जिंकल्याच्या आविर्भावात इकडे तिकडे पाहू लागले. तो उत्तर देऊ शकणार नाही हे त्यांना माहिती होतं. तो राजपुत्र असता तर आतापर्यंत ती गोष्ट त्यांच्यापासून मुळीच लपून राहिली नसती. तो राजपुत्रच नव्हे तर साधा क्षत्रिय देखील नसावा. सारथी प्रमुख अधिरथच नाही का एके दिवशी त्याला घेऊन आला होता? आणि आचार्य माझ्या या पोराला विद्याभ्यास शिकवा म्हणून हात जोडून समोर उभा राहिला होता. असं असल्यावर तो कोण, कुठला, काय असल्या वाळल्या चौकशा करायची गरजच काय होती? कृपाचार्यांचा तो चोंबडेपणा दुर्योधनाला मुळीच सहन झाला नाही. एकदम उसळून तो म्हणाला, आणि तो क्षत्रिय राजपुत्र नसेल तर? दुर्योधनाच्या कपाळावरच्या दाट भुवया आणखीनच वक्र झाल्या होत्या. तो कुठल्या देशाचा राजा आहे हे त्यानं सांगावं. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा आचार्य, दुर्योधन म्हणाला, क्षत्रियत्व ठरतं ते बाहुबळावर, कुलावरून नव्हे. या वीराचं कुळ काय पाहता? त्याचं बाहुबळ पहा, सामर्थ्य पहा. त्याच्यासारख्या असामान्य वीराला त्याच्या अंगी असलेलं क्षात्रतेज दाखवायची संधी मिळालीच पाहिजे आणि कुरूंच्या या नगरीत त्याचा वीरोचित सन्मान झालाच पाहिजे. तो राजा नाही एवढीच अडचण असेल, एवढीच अडचण असेल तर मी युवराज दुर्योधन आता या क्षणी त्याला अंग देशाचा राजा घोषित करतो. इतका वेळ महामंत्री विदुराकडून माहिती घेत असलेला महाराजा काहीसा गोंधळलेला दिसत होता खरा, परंतु घडलेल्या सगळ्या गोष्टी त्याच्या ध्यानात आल्या होत्या. अर्जुनाला आव्हान देणारा कोणीतरी वीर प्रेक्षणगृहात अवतरला असून त्यानं अर्जुना इतकंच किंबहुना त्याच्याहूनही अधिक कौशल्य दाखवलं आहे हे त्याला समजलं होतं. आणि आता तर त्याचा गुणग्राहक पुत्र युवराज दुर्योधन त्याला आवडेल असंच काहीतरी सांगत होता. आपल्या प्रिय पुत्राचे ते शब्द ऐकून त्याला फार आनंद झाला. खरोखर युवराजाला साजेस असंच तो बोलला होता. अर्जुनाला आव्हान देणारा त्या वीराचा सन्मान व्हायलाच पाहिजे होता. परंतु मनाला झालेला आनंद मुखावर दिसू न देता तो तसाच मख्खपणे बसून राहिला.
महाराजांची मुखसंमती ओळखून त्यांच्या आधनेची वाट न पाहता दुर्योधनानं भराभर आज्ञा दिल्या. सेवकांची धावपळ उडाली. थोड्याच अवधीत रत्नजडित सिंहासन आलं. त्यासोबत रत्नखचित सुवर्ण किरीट आला. उंची राजवस्त्र आली. नद्यांचं पवित्र जल आणि छत्र चामर आली. दुर्योधनानं स्वतः पुढे होऊन कर्णाला सिंहासनावर बसवलं. राजपुरोहितांच्या मंत्रघोषणात कर्णाच्या मस्तकावर पवित्र जलाचा अभिषेक सुरू झाला. अभिषेक पूर्ण होताच दुर्योधनानं स्वतःच्या हातानं कर्णाच्या मस्तकावर राजकिरीट ठेवला. सुतपुत्र कर्ण आता अंगराज कर्ण झाला होता. अर्जुनाशी द्वंद्व करायला आता कुठलीच आडकाठी यायचं कारण नव्हतं. अंगराज कर्णाचा जनसंमर्दात कोणीतरी घोषणा दिली, विजय असो. तेवढाच जोरदार प्रतिसाद मिळाला. दोन तुल्यबळ योद्ध्यांचं द्वंद्व पाहायला मिळणार म्हणून पौरजन पुन्हा उत्कंठित झाले. रणवाद्यांचा पुन्हा तोच जल्लोष सुरू झाला. कर्ण राजाचा सुरू असलेला जयघोष त्या जल्लोषात विरून गेला. अंगराज कर्ण कृतज्ञतेने दुर्योधनाकडे पाहत होता. कृतज्ञतेने ओथंबून आलेले त्याचे डोळे जणू विचारत होते, युवराज, युवराज, आज तू माझा एका सुतपुत्राचा मोठाच सन्मान केलास. माझ्या अंग देशाचा मी राजा झालो. आज तू मला जन्माचं ऋणी केलंस. या सन्माना प्रित्यर्थ मी तुझ्यासाठी काय करू ते सांग. मनात आलेले शब्द ओठावर यायला धडपडत होते, परंतु दुर्योधनानं त्याला बोलूच दिलं नाही. कर्णाला कडकडून आलिंगन देत तो म्हणाला, अंगराज कर्ण, तुझ्या स्नेहाशिवाय मला आणखी काही नको. सूर्यास्त व्हायला आता थोडाच अवधी उरला होता. त्यामुळे घाई करायला पाहिजे होती. विजय किंवा मृत्यू हे दोनच पर्याय आता समोर उभे होते. शस्त्रसज्ज होऊन कर्ण युद्धभूमीवर उतरणार तेवढ्यात उजव्या बाजूला पौरजनांच्या गर्दीत काहीतरी गडबड झाली. एक वृद्ध व्यासपीठाकडे येऊ पाहत होता. इतका वेळ आसुसल्या डोळ्यांनी पुत्राच्या पराक्रमाचा आणि राज्याभिषेकाचा सोहळा पाहत असलेला सुतप्रमुख अधिरथ राज आपल्या मुलाला अडवण्यासाठी युद्धभूमीकडे निघाला होता. त्याचं एक मन आनंदानं वेडावून गेलं होतं, तर दुसरं मन भीतीनं कापत होतं. कुरुश्रेष्ठ भीष्म, महाराज धृतराष्ट्र, महामंत्री विदुर, आचार्य द्रोण आणि देशोदेशीहून आलेले अनेक क्षत्रिय राजे यांच्या समोर एका सारथ्याच्या पोराला राज्याभिषेक झाला होता. डोळ्यांवर विश्वास बसू नये असं काहीतरी प्रत्यक्ष घडलं होतं.
आपण जागे आहोत की स्वप्नात आहोत हेच अधिरथ राजाला कळेना. परंतु घडलं होतं ते खरंच होतं. वस्तुस्थितीची जाणीव होताच त्याला अधिक धीर धरवला नाही. हातातली काठी उचलून घेऊन तो मंतरल्या बाहुलीसारखा तरतरा चालू लागला. खांद्यावरचं उत्तरीय ओघळून पायाखाली आलं आहे याचंही भान त्याला राहिलं नव्हतं. अधीरपणे पुढे येत असलेल्या बाबांना पाहून कर्णाचं मन आनंदानं उचंबळून आलं. तो धावतच त्यांच्याकडे गेला आणि त्यानं वडिलांच्या पायांना गच्च मिठीच मारली. अधिरथाच्या वृद्ध डोळ्यातून आनंद अश्रू ओघळू लागले. पवित्र जलानं भिजलेलं कर्णाचं मस्तक वडिलांच्या अश्रुमय प्रेमवर्षावानं नाहून निघालं. मुलाला वर उचलून घेत पित्यानं त्याला उराशी कवटाळलं. पिता पुत्रांची ती भावपूर्ण गळाभेट संपूर्ण प्रेक्षणगृह डोळे विस्फारून पाहत राहिले. क्षणभर रणवाद्यांचा दणदणाटही थांबला होता. प्रेक्षणगृहाच्या प्रवेशद्वाराहून आलेले मावळतीचे सूर्यकिरण आता थेट व्यासपीठाच्या पायऱ्यांवर चढले होते. पिता पुत्रांची ती अपूर्व भेट पाहायला जणू सूर्यही थबकला होता. अरे अरे, हा तर एका सारथ्याचं पोर आहे. निर्माण झालेल्या शांततेचा भंग करत भीम ओरडला, अरे घोडं सांभाळायचं सोडून तू इथे रे कशाला आलास? अर्जुनाच्या हातून मरायची देखील तुझी योग्यता नाही आणि अंगदेशाचा राजा व्हायला निघालास. यज्ञ वेदीवरल्या पुरोडाश कुत्र्याला घालणं अयोग्य, तद्वत तुझ्यासारख्या एका सारथ्याच्या पुराला अंगदेशाचा राजा करणं अयोग्य. जा जा, घोडे वळायला शिक. हातात घोड्यांचे वेग घ्यायचे तिथं धनुष्यबाण कशाला? जीभ आवर भीमा. गरगरा डोळे फिरवत दुर्योधनानं गर्जना केली. आपले क्रुद्ध डोळे भीमावर रोखत तो म्हणाला, पराक्रम हीच क्षत्रियत्वाची खूण असते. या वीराचं कुळ काय पाहतोय? त्याचं सामर्थ्य पहा भीमा, त्याचं शस्त्र कौशल्य पहा. या द्वंद्वाशी त्याच्या कुलाचा संबंधच काय? गुरुवर्य द्रोणाचार्य, कृपाचार्य हे क्षत्रिय कुलात जन्मलेले नाहीत, तरीही त्यांनी असामान्य पराक्रम केले आहेतच ना? अशी किती उदाहरणं तुला दाखवून देऊ? आणि कुलाचंच म्हणशील तर तुझा आणि तुझ्या सर्व भावांचा जन्म कसा झाला आहे ते मला चांगलं माहीत आहे. पहा जरा नीट डोळे उघडून या सामर्थ्यशाली वीराकडे पहा. हे असीम पराक्रमी बाहू घेऊन जन्मलेला हा वीर निश्चितच असामान्य कुलात जन्मलेला आहे. अरे, हत्तीच्या पोटात धडकी भरवणारे सिंह हरिणीच्या उदरात जन्म घेत नसतात.
या असामान्य वीराची आई सुद्धा त्याला शोभेल अशीच असली पाहिजे. अंग देशाचाच काय, पण पृथ्वीचा स्वामी होण्याची योग्यता त्याच्या ठाई आहे. मी युवराज दुर्योधन तुलाच काय, पण संपूर्ण प्रेक्षणगृहाला आव्हान देतो. ज्याला हा सन्मान योग्य वाटत नसेल त्यानं शस्त्र सिद्ध होऊन सामोरं यावं. संपूर्ण प्रेक्षणगृहावर भीषण शांतता पसरली. दुर्योधनानं दाखवलेली गुणग्राहकता पाहून इतका वेळ त्याची प्रशंसा करणारे लोक भीमानं काढलेल्या अनुद्गाराबद्दल त्याची निंदा करू लागले. व्यासपीठावरील क्षत्रिय सभेत अस्वस्थ कुजबूज सुरू झाली. दोघा राजपुत्रांमध्ये उपस्थित झालेले ते भांडण आणि त्याला लागलेलं ते अनिष्ट वळण पाहून लोक नापसंती व्यक्त करू लागले. काही लोक तर पुरते गोंधळून गेले. त्यांना कोणाचं कौतुक करावं आणि कोणाची निंदा करावी तेच कळेना. अंगराज कर्ण आजपासून माझा मित्र आहे आणि मित्राची निंदा खपवून घेणं मला शक्य नाही. तो राजा आहे, असामान्य वीर आहे. कुठल्याही क्षत्रियापेक्षा त्याची योग्यता कमी नाही. दुर्योधन किंचाळत होता. सूर्यास्त होऊन एव्हाना बराच वेळ लोटला होता आणि सर्वत्र धुसर संधीप्रकाश पसरू लागला होता. द्वंद्व युद्ध होण्याची आता कुठलीच शक्यता उरली नव्हती. तशातच ठिकठिकाणी पलिते पेटू लागले. म्हणजे आता शस्त्र खाली ठेवण्याची वेळ झालीच आहे. तेव्हा आता कसलीच वाट पाहायला नको. शस्त्र स्पर्धा संपल्याची वेगळी घोषणा करावी लागली नाही. थकलेल्या योद्धांनी हातातली शस्त्र कधीच खाली ठेवली होती. भीम निरुत्तर झालेला पाहून दुर्योधनही अधिक थांबला नाही. कर्णाला सोबत घेऊन तो व्यासपीठाच्या पायऱ्या उतरला आणि त्याच्यासह आपल्या रथावर आरूढ झाला. दुर्योधनाचा रथ प्रेक्षणगृहाबाहेर पडला तेव्हा व्यासपीठावरील चंद्रप्रतिमा कोरलेल्या भिंतीमागून वसंत पौर्णिमेचं चंद्र हळूहळू वर सरकत होता. पौरजन आपसात बोलत प्रेक्षणगृहाबाहेर पडू लागले. कोणी अर्जुनाचं कौतुक करत होतं, कोणी कर्णाची स्तुती करत होतं, तर कोणी कोणी दुर्योधनाच्या गुणग्राहकतेची चर्चा करत होतं. अस्तु, पुढील भागात पाहूयात अर्जुनाला सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवण्याचा निश्चय करणाऱ्या द्रोणाचार्यांचा तिळपापड झाला असेल. कर्णाच्या आगमनाने द्रोणाचार्यांच्या मनात कुठले विचार आले असतील? मुळात अर्जुनाला सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवण्याचा निश्चय द्रोणाचार्य करतच का होते? काय हवे होते त्यांना अर्जुनाकडून? की द्रोणाचार्यांचीही एक वेगळी कथा होती? पाहूयात पुढील भागात.